नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कला ही तुळशीची पूजा करून आतमध्ये येते, तर आबा ते सर्व बघून खूपच खुश होतात आणि कलाला म्हणतात की खूपच छान पूजा कला तू केली. ते ऐकून कला तर खुश होते आणि तेवढ्यात अद्वैत येतो. तर अद्वैत म्हणतो की सकाळी सकाळी काय चालले, झोपसुद्धा येऊन देत नाही. तेव्हा आबा म्हणतात की अरे अद्वैत, सकाळची सुरुवात अशीच असते. देवाचे घर हे प्रसन्न शुद्ध प्रकाशित जर झाले मग सर्व आपले घरसुद्धा तसेच होत असते. तेव्हा कला खुश होते, तर अद्वैत कलाकडे बघत असतो. त्यानंतर अंजूही सर्वांना म्हणत असते की चला सर्वांसाठी मुळ्याचे पराठे हे तयार आहे. तर रजनी म्हणते की अगं अंजू, तू मुळ्याचे पराठे का बनवलेस? वहिनींना मुळा अजिबात आवडत नाही. तर अंजू म्हणते की पोहेसुद्धा तयार आहे. तेव्हा सरोज म्हणते की अद्वैतला पोहे आवडत नाही हे तर तुला माहितीच असेल. तेव्हा उकडलेली जी अंडे असतात तर अंजू लगेच ते सुद्धा तयार असल्याचे सांगते आणि आबांना म्हणते की आबा, सुंठ घातलेला चहा सुद्धा तयार आहे. तेव्हा आबा म्हणतात की अंजू आज आहे तरी काय हे सर्व पदार्थ तू बनवलेस? तेव्हा अंजू म्हणून जाते की मी नाही तर हे सर्व कला वहिनींनी बनवले आणि परत म्हणते की कलाताईंनी हे सर्व बनवले. तर कला म्हणत असते की या घरामध्ये कुणाला काय आवडते ते मला माहिती नाही, परंतु मी हे सर्व बनवले. आबा आणि प्रदीप तर खुश होतात, परंतु सरोज रागाने म्हणते की हे सर्व करायची काही गरज नव्हती. तेव्हा रजनी म्हणत असते की कला, नव्या सुनाने अगोदर चुलीची ही पूजा करायची असते आणि मगच स्वयंपाकघरात जायचे असते, अशी पद्धत आहे. तेव्हा सरोज म्हणते की तिला काय कळणार ह्या सर्व पद्धती, फक्त लोकांच्या पुढे पुढे कसे करायचे हेच तिला माहिती असते. तेव्हा सरोज ही आबांना विचारते की ह्या सिच्युएशनमध्ये मी कसे वागायचे तेच मला सांगा. तेव्हा रोहिणी म्हणते की सरोज वहिनी, तू तिला सून म्हणून स्वीकारले नाही, मग त्या बिचारीने काय करायचे हे तू सांग. तेव्हा कला लगेच आबांना म्हणते की आजोबा मला माफ करा, मी मध्येच बोलते, परंतु घरात हे जाण्याअगोदर नवीन सुनेने अन्नपूर्णा देवीची ही पूजा करायची असते, म्हणून स्वयंपाकाला सुरुवात करण्याअगोदर मी गॅसची पूजा केली, दूध हे ओतू घालवलं, म्हणूनच नंतर मी स्वयंपाकाला सुरुवात केली. तेव्हा आबा खुश होतात आणि झाले मग तर पूजा व्यवस्थित झाली आणि हीच आमची पद्धत आहे असे खुश होऊन ते कलाला म्हणतात आणि सरोजला म्हणतात की नवीन सुनबाईंनी सर्व काही पद्धती व्यवस्थितनुसार केले, त्यामुळे सर्वांनी नाश्त्याला सुरुवात करण्यासाठी आबा सांगतात. तेव्हा रजनी म्हणते की हो आता मी सर्वांना वाढते. तर कला म्हणते की रजनी मॅडम मी सर्वांना वाढते, तुम्ही सुद्धा हे नाश्ता करायला बसा. तेव्हा रोहिणी म्हणते की अगं रजनी ये ना, कधीतरी आमच्यासोबत ब्रेकफास्ट करत जा, कोणीतरी वाढत असेल तर शांतपणे खाण्याचं सुख हे मात्र वेगळेच असते. तेव्हा कला सर्वांना नाश्ता वाढत असते, तर श्रीकाका असतात तर ते रजनीला म्हणत असतात की तुला जे सांगितले तेच करत असते, कारण सकाळी सकाळी तू आज वहिनीच्या विरोधात जे काही केले आणि त्यांचा मूड घालवला. तर रजनी शांत असते. तर अद्वैत अंजूला म्हणत असतो की यातील कोणताही नाश्ता मला नकोय, माझ्यासाठी ओट्स घेऊन ये. तेव्हा कला म्हणते की आजोबा आपल्याकडे ओट्स येण्या अगोदर काय खायचे लोक हे माहिती आहे का? भरडलेल्या धान्याचा उपमा. आज मी भाज्या घालून भरडलेल्या नाचणीचा उपमा केला. तेव्हा आबा खुश होतात आणि तू तर मला माझ्या आजीची आठवण करून दिली. आम्ही लहानपणी हे सर्व खात होतो. तर अद्वैत म्हणतो की मला हे असे काही नको, ॲक्च्युली यामध्ये मी भरडलो गेलो तेच खूप आहे. आणि अंजूला आवाज देऊ लागतो. तर कला हळूच आवाजात अद्वैतला म्हणत असते की काही खाण्या न अगोदर मला जी गोष्ट खायची आहे असे लोक का म्हणतात तेच माहिती नाही. तेव्हा अद्वैत रागाने म्हणतो की हे माझं घर आहे आणि बाहेरच्या लोकांनी मी काय खायचे काय खायचे नाही हे ठरवण्याची गरज नाही. तेव्हा कलाही आगाऊ असे बोलते. तर अद्वैत लगेच आगाऊ म्हणजे अति आगाऊ असं तो कलाला म्हणतो. तेव्हा आबा अद्वैतला म्हणतात की अरे घरात इतके छान वातावरण आहे आणि तुमच्या दोघांच्या भांडणाने ते गढूळ करण्याचा प्रयत्न करू नकास आणि आज घरामध्ये जे बनलेले आहे ते खाऊन घे, उद्यापासून अंजू तुला जे लागते ते तयार करेल. आणि अद्वैत रागरागाने खाऊ लागतो. त्यानंतर इकडे नैना ही चहा घेत असते आणि तेवढ्यात दरवाजा आवाज येतो. तर संगीता ही बघते आणि नैनाला म्हणते की अगं इथे काय चहा पीत बसली, दरवाजा वाजतो, कुणी आले हे तुला समजत नाही का, आतमध्ये जा तू. तेव्हा नैना लगेच रागाने आतमध्ये निघून जाते. संगीताची चिडचिड करू लागते की स्वतःच्या आयुष्याची माती केली आणि आता आमची सुद्धा आयुष्याची माती करायला निघाली. तेव्हा संगीता दरवाजा उघडते तर समोर इन्स्पेक्टर साहेब आणि त्यांचे ते सहकारी आलेले असतात. तर त्यांना बघून संगीताला तर धक्काच बसतो. इन्स्पेक्टर साहेब संगीताला म्हणतात की आम्ही तुमच्या मुलीची चौकशी करण्यासाठी आलो. तेव्हा संगीता मनात म्हणते की कशासाठी आणि यांना नैनीबद्दल सर्व काही समजले की काय असा विचार करत असते. तेवढ्यात दिनकर बाहेर येतो आणि काजल सुद्धा येतात. तर पोलिसांना पाहून त्यांना सुद्धा धक्का बसतो. इन्स्पेक्टर साहेबांना म्हणते की आम्ही काही तक्रार केलेली नाही. तर इन्स्पेक्टर साहेब सांगतात की तुमची मोठी मुलगी म्हणजे कला चांदेकर यांनी ती तक्रार केली. तेव्हा संगीताला ते विचारतात की तुमचा कुणावर संशय आहे का? तर नैना हे सर्व चोरून ऐकत असते आणि घाबरून म्हणते की आता मम्मा यांना काय उत्तर देणार, मम्माने जर पोलिसांना सर्व काही खरे सांगितले तर आता तर माझी वाटच लागेल. आणि देवाला प्रार्थना करते की मम्माला प्लीज काही सांगून देऊ नकोस. त्यानंतर इकडे सरोज रागाने आतमध्ये येते आणि ही मुलगी सतत कुणाच्या ना कुणाच्या पुढे करत असते. आबांना सुद्धा गोड बोलून ती सर्व काही त्यांच्या पुढे मागे करत असते. हिचे नेमकं काय करावे ते समजत नाही. तर प्रदीप हे सर्व ऐकत असतो आणि आज तर तिने परफेक्ट असा डाव टाकला. ती स्वयंपाकघरामध्ये घुसून आज तिने सर्व काही मन जिंकून घेतले.
परंतु एकदा घर ती कधी काबीज करणार हे तुम्हाला समजणार सुद्धा नाही. तेव्हा प्रदीप विचारतो की तू ही चिडचिड नेमकं कोणत्या कारणावरून कर करते की सकाळी कलाने ब्रेकफास्ट तयार केला म्हणून का, का स्वतःची ती स्वतंत्र जागा निर्माण करायची प्रयत्न करते म्हणून? तुला त्या मुलीचा राग येतो म्हणून तिने प्रत्येक केलेली गोष्ट ही तुला ही मुद्दामून तुला त्रास देण्यासाठी करते असे तुला वाटत असते. आणि सरोज कला या घरामध्ये नवीन आहे, तिला थोडेसे तरी समजून घेण्याचा प्रयत्न कर. तर सरोज रागाने म्हणते की मी तिला का समजून घेणार, मुळातच ती माझी आणि माझ्या मुलाची कोणी लागतच नाही, हे लग्नच मला मान्य नाही, त्यामुळे या सर्वाचा प्रश्नच येत नाही असे बोलून सरोज रागाने बाहेर निघून जाते. त्यानंतर इकडे संगीताची मै मैत्रीण ही दरवाजात येते आणि पोलिसांना पाहून विचारते की संगे अगं पोलीस कशाला आले? तेव्हा ते पोलीस म्हणतात की काही झालेले नाही, नैना खरे यांची मिसिंग कंप्लेंट आलेली आहे, त्यामुळे चौकशी करण्यासाठी मी येथे आलो. आणि दिनकरला विचारतात की तुमचा कुणावर संशय आहे का? तर संगीता म्हणते की नाही हो, कुणावर संशय नाही आणि ज्याने कोणी तुमच्याकडे तक्रार केली असेल ती तक्रार तुम्ही मागे घेऊन टाका. तेव्हा संगीताची मैत्रीण म्हणते की अगं पोरगी गायब आहे, मग त्यांना शोधून देत मदतच होईल, तू त्यांना तक्रार मागे घेण्यासाठी का सांगतेस ग? तेव्हा संगीता म्हणते की काय करायची तिला शोधून आणि त्याची गरज नाही. संगीताची मैत्रीण म्हणते की अगं संगे पण पोरगी सापडणार कुठे, ती गेली कुठे ते सुद्धा माहिती नाही. तेव्हा संगीता तिच्या मैत्रिणीला शांत बसण्यासाठी सांगते. तेव्हा संगीता पोलिसांना म्हणते की मला माफ करा, तुम्ही आले तरी चालेल, कारण मला माझ्या मुलीला शोधायचेच नाही आणि ही तक्रार सुद्धा तुम्ही मागे घ्या. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की आईवडिलांनाच गरज नाही मुलगी शोधण्याची, तर आम्ही काय करणार, आणि ज्याने कोणी ही तक्रार केली तर तेच ही तक्रार मागे घेऊ शकतात, आम्ही आमचा शोध सुरू ठेवूयात आणि तसेच काही समजले तर तुम्हाला कळवतो सुद्धा. आणि इन्स्पेक्टर साहेब निघून जातात. तर संगीताची मैत्रीण म्हणते की अगं पोटची मुलगी तुझी ती आणि तू अशी का करतेस, तुला काहीच वाटत नाही का? संगीता म्हणते की माझे मी बघेन, तू का पंचायती करते, तू कशासाठी आली ते सांग. तेव्हा ती म्हणते की ज्वारीचे पीठ नेण्यासाठी. तेव्हा काजल तिला पीठ देण्यासाठी आतमध्ये जाते. त्यानंतर इकडे कला ही सर्वांसाठी स्वयंपाक बनवते आणि त्या अगोदर ती देवाला नैवेद्य दाखवते. तर रोहिणी खूप खुश होऊन म्हणते की अगं कला, आज तू स्वयंपाक म्हणजे इतका छान केला म्हणून सर्वजण पग जेवायला सुद्धा आलेत. आणि रोहिणी म्हणते की रजनी आता काही खरे नाही, तुझी गादी वाटतं कलाच चालवणार. तर रजनी सुद्धा खुश होते. तेव्हा प्रदीप खुश होऊन म्हणतो की मला तर जेवणाचे भान नसते असे सर्वजण म्हणतात, परंतु आज कलामुळे ते खोटे ठरले. जेवणाच्या नुसतं घमघमाटामुळे मी भानावर आलो आणि जेवायला चक्क धावतच आलो. रोहिणी म्हणते की दादा आज चक्क तू हे सर्व बोलतो, कारण सरोज वहिनीने आतापर्यंत स्वयंपाक केला पण परंतु तू तिच्यासाठी हे कधी बोललेला मला काही आठवत नाही. तेव्हा कला सर्वांना जेवायला वाढते आणि कला म्हणते की आता सर्वांनी पोट भरून जेवा.
तर सोहम म्हणतो की खरंच कलावहिनी बेस्टच आहे ग तू, किती काही पदार्थ तू खाण्यासाठी बनवलेस. मला असे वाटते की आता जेवल्यानंतर माझे अडीच किलो वजन वाढणारच, कमालच आहे कलावहिनी तू. तेव्हा सर्वजण अगदी आनंदाने जेवायला बसतात. तर अद्वैत एक घास घेतो आणि जेव्हा नयनाला तो बघण्यासाठी आलेला असतो तर त्या पुरणपोळ्या बनवलेल्या असतात तेव्हा त्याला त्या टेस्टवरून ते सर्व आठवते आणि लगेच तो ताटावरून उठतो. तर रोहिणी म्हणते की डॅड याला ताटावरून जेवणाच्या उठू नये हे सुद्धा माहिती नाही का? आणि अद्वैत रागरागाने तेथे मिरच्या असतात तर त्या मिरच्या चावून खात असतो. सरोज म्हणते की अद्वैत हे काय करतोस तू? तर सर्वजण अद्वैतकडे बघू लागतात. त्यानंतर इकडे नयना ही राहुलला फोन करते आणि रागाने राहुलला म्हणते की अरे मी तुला किती सकाळपासून कॉल केले आणि तू कुठे आहेस? तू फक्त मला नाचवतोस. काल तूच म्हटला होता की भेटूया आणि आज तू मला टांग दिली आणि इकडे आज माझी चौकशी करण्यासाठी पोलीस आले होते. तू तर काल म्हटला होता की कंप्लेंट मागे घ्यायला लावतो, मग का केले नाही तू हे सर्व? आणि तू हे सर्व मुद्दामच करतो ना? तेव्हा राहुल म्हणतो की अगं नैना शांत हो, अगं काल मीटिंग्स होत्या आणि मी जेवण सुद्धा अजून केलेले नाही, जरा माझा सुद्धा विचार करत जा. राहुल म्हणतो की आता फार काळ तुला माझ्यापासून लांब राहावा लागणार नाही, कारण एक महत्त्वाची डील मी करतो आणि ती डील एकदा क्रॅक झाली तर घरचे सर्वजण क-, खुश होतील आणि घरातील सर्व काही सिच्युएशन ही जरा व्यवस्थित होईल आणि मग मी घरच्यांना तुझ्याबद्दल सर्व काही सांगून तुला वाजत गाजत या घरामध्ये घेऊन येईन आणि ते पण कायमचं. तर नैना ते ऐकून खुश होते. तर राहुल फोन ठेवतो. त्यानंतर इकडे संगीताला झोप लागत नसते आणि तिला कलाची आठवण येत असते. तर दिनकर विचारतो की संगे काय झाले, तू कलाचाच विचार करतेस ना? तर संगीता म्हणते की हो, तुम्हाला कसे समजले? तर दिनकर म्हणतो की तुझी जशी अवस्था झाली तशीच माझी अवस्था झाली. कलाची आठवण आल्यानंतर माझे डोळे भरून येतात. तू तर एकदा दोनदा कलाला भेटलीस, परंतु मी तर अजून तिच्याबरोबर एक शब्द सुद्धा बोललो नाही. संगीता म्हणते की खरे आहे आणि मला सुद्धा असे वाटते की कलाबरोबर मला जास्त बोलायचे, तिला गरम गरम जेवायला वाढायचे आणि तिच्या केसामध्ये मला तेल लावायचे. दिनकर म्हणतो की असे वाटते की कधी कधी आपल्या काळजाचा तुकडा अचानक कोणीतरी तोडून नेला. संगीता म्हणते की रातच्याला तिच्या बरोबर बसून मला गप्पा करायच्या आणि हे सर्व होईल का? तेव्हा दिनकर म्हणतो मला माहिती होते की कला एक दिवस सासरी जाईलच, परंतु येथे तर आता असे घडले की लेक ही माहेरी येत असते, परंतु कला तर सर्व काही तुटल्यासारखं आपल्याला सोडूनच गेली असे वाटते. त्यानंतर इकडे कलासुद्धा झोपण्याची तयारी करत असते. तर सरोज येते, दरवाजा वाजवते. तर कला म्हणते की आत या ना. तर सरोज म्हणते की नाही, तसेही स्टोरूम आहे आणि नको असलेल्या गोष्टी येथे टाकल्या जातात. तर कलाला वाईट वाटते आणि इतक्या उशिरा तुम्ही येथे कशाला आलात असे कला सरोजला विचारते. सरोज म्हणते की आज जे काही वागली ना ते जरा आतीच झाले, परंतु तू जे काही वागली त्यातून माझ्या लक्षात आले की आता सर्वांचं मन जिंकून तू शेवटी चांदेकरांचा पैसा सर्व काही तुझी काय पुढची स्टेप असेल ते बरोबर मला आता समजले. कला म्हणते की हे बघा, माझा असा काही प्लॅन नाही. तर सरोज म्हणते की तुझ्यासारख्या मुलीवर तर माझा विश्वासच नाही, उद्या माझ्या मुलाच्या रूममध्ये सुद्धा घुसशील. तर कला म्हणते की मॅडम काय बोलता हे सर्व तुम्ही, हे लग्न माझ्या मनाविरुद्धच झाले, मग मी असे का करेल? तेव्हा सरोज म्हणते की कळले, आज तुझ्या या वागण्यावरून तू काय करू शकतेस हे सुद्धा माझ्या लक्षात आले. मला त्याच्याशी काही घेणे नाही, फक्त माझ्या मुलाची मला काळजी असल्यामुळे मी येथे आले. तेव्हा कला म्हणते की मी ही खोली सोडून कुठेही जाणार नाही, तुम्ही निर्धास्त राहा. तेव्हा सरोज म्हणते की जोपर्यंत तू या घरात आहे तोपर्यंत मी निर्धास्त राहू शकत नाही, त्यामुळे मला आज एक काम करावे लागेल. आणि सरोज लगेच बाहेरून दरवाजाची कडी लावून घेते. माझा तुझ्यावर अजिबात विश्वास नाही म्हणून मी दरवाजाला बाहेरून कडी लावते असे सरोज बाहेरून कलाला म्हणते. कला म्हणत असते की मॅडम तुम्ही असे करू शकत नाही, दरवाजा उघडा. आणि त्याच वेळेस रोहिणी तेथे येते आणि रोहिणी हे बघत असते. तेव्हा आता रोहिणी दरवाजा उघडणार तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये राहुल हा अद्वैतला दारू पाजतो आणि बहिणींनी मिळून काय प्लॅनिंग केले तर अद्वैत म्हणत असतो की त्या बहिणींनी मिळून माझं आयुष्य उद्ध्वस्त केले, मी एक चांदेकर आहे, इतक्या सहजासहजी मी त्याला सोडणार नाही. आणि अद्वैत दारू पिऊन कलाच्या रूमकडे येतो आणि दरवाजा उघडतो आणि का माझे आयुष्य उद्ध्वस्त केलं असे कलाला विचारतो. तर कला ही लगेच उठते आणि आणि अद्वैत कलाच्या अंगावर पडतो. तर कला म्हणत असते की अद्वैत अद्वैत, तर कला हा तेथेच बेडवर झोपी जातो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.